सुट्ट्या संपल्या आणि आता शाळांचा हंगाम सुरू होतोय. उद्यापासून सांगली महापालिका क्षेत्रातील सर्वच प्राथमिक शाळा सुरू होत आहेत. मात्र आता प्रश्न निर्माण झाला आहे तो शाळांच्या बांधकामांचा, शाळा खोल्यांच्या डागडुजीचा. महापालिका क्षेत्रातील हे भीषण वास्तव YOUTH LEADER आपल्यासमोर आणत आहे. महापालिका क्षेत्रातील अनेक शाळा ह्या नादुरुस्त आहेत. अनेक शाळांच्या भिंती या पडझड होत आहेत. अनेक शाळांची कौलं फुटलेली आहेत. अनेक शाळा ह्या नादुरुस्त स्थितीत सध्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आता उद्यापासून प्राथमिक शाळा ह्या सुरू होत आहेत. लहान मुलं बालगोपाल उद्यापासून आपल्या शाळेचा पहिला दिवस हे आनंद व्यक्त करणार आहेत. मात्र सांगलीतल्या बहुतांशी महापालिकेच्या शाळा ह्या मोडकळीस आल्याची परिस्थिती आपण या ठिकाणी पाहतोय. त्यामुळे महापालिका प्रशासनानं तातडीनं या शाळांची डागडुजी करावी, अन्यथा कुठल्या अनर्थ होण्याची वेळ पाहू नये अशी मागणी नागरिक आणि पालकातून होते. त्याचप्रमाणे उपमहापौर विजय घाडगे यांनी सुद्धा या प्रकाराची गंभीर दखल घेऊन प्रशासन अधिकाऱ्यांना तातडीनं डागडुजीचे आदेश दिलेले आहेत.
आज आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार काही धोकादायक आहेत, ते काढण्यासाठी आम्ही प्रशासनाला सूचना देऊ. नक्कीच आज आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार शाळेच्या भागातील काही झाडे, धोकादायक झाडे असतील ती काढण्यासाठी आम्ही प्रशासनाला सूचना देऊ. त्याचबरोबर ज्या काही शाळेच्या खोल्या किंवा डागडुजीचा जो विषय आहे हा तात्काळ प्रशासकीय अधिकारी शिक्षण मंडळाचे यांना आजच्या आज त्याबद्दल सूचना देऊन त्याची पाहणी करून तात्काळ अहवाल ठेवावा आणि त्या अनुषंगाने लवकरात लवकर शाळा या आपल्या पूर्ण डागडुजी होऊन स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून आणि अशा शिक्षणाबरोबर स्वच्छता ही सगळ्याही गोष्टीची जोपासना महापालिका प्रशासन नक्की करेल आणि त्याकरता जे काही लागणाऱ्या सूचना असतील आम्ही फॉलोअप घेऊ आणि तात्काळ हे प्रश्न मार्गी लावू.